संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
आपल्या इथचे अकोल्याचे जे हे आहे ना
एक मिनिट या, ठीक आहे.
हां.
मी अमरावतीतच असतो मुलगा राहतो माझ्या गावात.
अच्छा.
अमरावतीला तुम्ही तुमच्या एखाद्याला विजिट केलं तर तुम्ही तेव्हा तुमच्या याच्यामध्ये जर तुमच्या सिस्टीममध्ये पाहत असाल, नाशिक बिशिकचे ते टोल बिल सगळे आपण बोललेले, त्याच्यात पहा आपलं सगळं रेकॉर्ड आहे. माझ्या गाडीचा नंबर टाका, मला फ्री फ्री एक्झिबिशन आहे.
माझं म्हणणं साहेब फक्त एकच आहे, मी तुम्हाला कॉपरेट करत आहे, फक्त तुम्ही आम्हाला समजून घ्या, आमची पण ड्युटी आहे साहेब.
हो ना, मग तुम्ही मला काय म्हणायचं, तुम्ही आता दहा जणांचा ताफा घेऊन नाही आलो, तुम्ही भाजी करत आहे.
हो, एक मिनिट चेतन हो चेतन, एक मिनिट. हो, मी काय म्हणतो ना, आजची तारीख म्हणजे आजची आहे पाच चार पाच सहा, हे तीन दिवस असे आहेत. ऑल इंडियामधून तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेमधून कुठूनही या, तुम्हाला लागणार नाही.
हा, कसं आहे माहिती आहे का, या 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 दिवशी तरी कमीत कमी
आणि विशेष म्हणजे अं, एक मिनिट, माझा फोन कुठे आहे हो?
या दिवशी या दिवशी तरी
माझ्याकडे माझ्याकडे.
स्वतः जे सध्या काळजी व मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब.
सराटे साहेब, कमीत कमी या दिवशी तरी या तीन दिवसात इश्यू करू नका, कारण की काय माहिती आहे का, बघा आपले आपले वैमनस्य नाही, आपली दुश्मनी नसते, काहीच नसते, पण काय माहिती आहे का की हे भावना असतात आणि हे भावना नका देऊ, हे मला म्हणायचं आहे.
नाही नाही नाही, कारण कसं आहे भाऊ, हे- हे चुकीचं होईल तुमचे.
काल एखाद्या एखादा टोळका आला, त्याच्या रॅली असली, तुम्ही जाऊ देत आहे, ते आम्ही चांगल्या याच्यासाठी चाललो, तुम्ही हे करसाल, ते चुकीचं आहे ना.
हे तुम्ही आमचं एक हे लेटर घ्या, घ्या हे लेटर घ्या विशाल.
हा.